आपला एक फॅन घरी आलता. मम्मीला आणि काकीला त्याचं एवढं हेल्मेट आवडलं ना, मम्मी त्या पण म्हणलं तू ना आता ते हेल्मेट एकदा घालूनच बघ. त्यांनी फार बळबळ घातलं, पण कसं दिसतोय तुम्ही कमेंट मध्ये सांगा आता. तर कसंयpublic, मी तुमचा लाडका महेश. मला दिवसाचं पहिलं काम लागलं होतं का आजीला संगमनेरला सोडून यायचं. आजीला संगमनेरला सोडवायला गेलतो. तिकडं वातावरण पण एवढं भारी झालंय ना, आता वातावरण मस्त भारी झालंय, पण आपलं घरचं वातावरण जर नीट करायचं असेल ना, घरी तेवढे काम करावं लागते. मग काय घरी आल्यानंतर आपण लगेच एक एक काम पूर्ण करून घेतले ते सगळे. तेवढ्यात मित्र पण सगळे घरी आले होते, त्याच्यामुळे सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. आणि आम्ही लोणचं पण असं तयार केलंय ना, मम्मी पप्पा आणि त्यांचा एक मुलगा. ते आवरल्याच नंतर आदित्य म्हणतात आपल्याला कोल्हारला जायचे पूजेत सामान आणायला. ते आणल्याच नंतर आपला फॅन पण आलते, मग त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले. आदित्य म्हणत होता मला त्यांच्या गाडीचं एक चक्कर पाहिजे. मग बघितलं त्यांनी गाडी कशी आहे. नंतर मी गाडीवर बसलो, मी आता एक चक्कर घेणार, तेवढ्याच सगळे म्हणायला लागले यार तुझी तब्येत आणि गाडी तब्येत फार जवळपास सारखीच दिसायला लागली. मी पण त्यांना म्हणलो जाऊ द्या, तब्येत जरी नाही कमावता आली ना, मी माणसं लय कमावली, त्याच्यामुळे मग काय लय लोड नाही घ्यायचं. मग आम्ही आमच्या ताईच्या लग्नाला आलतो, लग्न वगैरे लागलं आणि मग काय आम्हाला भेटला हा गोल्या. मग काय गोल्या पण म्हणतात तुमच्या आयफोन पेक्षा ना मग हा मोबाईल भारी. मी गोल्याला म्हणलं गोल्या बरं आहे तुझ्याकडे हा मोबाईल आहे, नाही तर आमच्यासारखे असते ना तुला उगाच डोक्याला टेन्शन आलं असतं, बरं आहे तुझ्याकडे हा मोबाईल आहे. त्यानंतर आमचे चाहते आलते, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले. पण ते पण म्हणत होते आम्ही तर व्हिडिओ बघतोच बघतो, पण आमच्या घरचे पण तुमचे व्हिडिओ बघते, ते पण तुमचे फॅन आहे. म्हटलं अरे हेच कमावलंय आपण. त्यानंतर आमच्या दिद्या म्हणायला लागल्या तू सगळ्या फॅन सोबत फोटो काढतो, आमच्यासोबत पण काढ. मग त्यांच्यासोबत पण फोटो काढले.
अय माझी बाबू, ऐक ना ग बाबू.
काय रे? कशाला?
अशी नको वागू.
का बरं?
अगं ऐक ना ग बाबू.
अरे बोल की.
अय माझी बाबू, अशी नको वागू.
काय काय? का बरं?
ऐक ना ग बाबू.
कशाला?
अगं ऐक ऐक ऐक.
एकदम नाचून झाल्यानंतर आम्ही आता घरी आलतो. आमच्या ताईची आणि आमच्या जिजूंची आज अॅनिव्हर्सरी होती, सगळे पाहुणे आलेले होते. मग आम्ही अॅनिव्हर्सरी वगैरे सेलिब्रेट करून घेतली. समूला तर मस्तपैकी दोघांच्या मध्येच एक खुर्ची तयार झाली. त्याच्यानंतर सकाळी आपला हा त्याच्या रॅपच्या शूटला कुमशेतला आपल्या बरोबर होता ब्रँडेड पशा आणि त्यांचे बंधू. घरी होतो तोपर्यंत असं वाटत होतं आता पावसाळा अजून काय एवढा खास चाललेला नाही, त्याच्यामुळे नाही लोकेशन काय एवढं भारी नसेल, पण इथं आल्यावर कळालं एकदम कडक झालेलं होतं वातावरण. तिथे गेल्यावर तर पहिल्यांदा कुरकुरेच खाल्ले, पण त्यांनी काय पोट भरलं नाही, त्याच्यामुळे म्हणलं आता काहीतरी आपल्याला नॅचरल खावं लागेल. मग काय करवंदावर तुटून पडलो आम्ही. शूटच्या लोकेशनवर आम्ही पोहोचलो होतो. आदित्याला पण म्हणलं आता तो रॅप आहे ना म्हणायला चालू कर, तिथले प्राणी पक्षी ना सगळे झूम उठले पाहिजे. पोरं पोरींनो तुम्हाला रॅप ऐकायची उत्सुकता लागली का? आता रॅप आहे ना आपला लवकर चॅनल आहे, तोपर्यंत तुम्हाला एक सांगतो आपल्या कमेंट मध्ये ना डेरे ब्रदर्स कमेंट करून टाका, आपला रॅप आहे ना लवकरात लवकर येऊन जाणार आहे. कुमशेत मध्ये आल्यानंतर इथं श्री क्षेत्र धारेराव मंदिर आहे, आम्ही तिथं आलो आणि त्याच्यानंतर म्हणलं या देवाच्या पाया पडूनच आपल्या रॅपची सुरुवात करायची. देवाचं दर्शन झाल्यानंतर आपण सगळा सेटअप वगैरे मांडला आणि सगळ्या सेटअपची आपल्या पूजा वगैरे करून घेतली. गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर ना आम्हाला ना विषय माहित नव्हता की कोकणकडा कसा असन. त्याच्यानंतर आम्ही यांना म्हणलो का ना आपण डायरेक्ट ड्रोन तिथं सोडू आणि मग बघू तिथं कसा नजारा आहे, मग तिकडे जाऊ. बरं आपली आयडिया भारी आहे का नाही? मग अशा आयडिया केल्यानंतर आम्ही लगेच गिंबल घेऊन तिकडे निघलो आणि ड्रोन पण आपलं खाली आणलं होतं आता.
आपलं रॅप वगैरे सगळं प्रॉपर शूट झालं, तर तिथून आम्ही जेवण वगैरे करून निघलो होतो आणि आपल्या बाबूच्या गाण्यावर रिक्षावर डान्स वगैरे केला.